नमस्कार मित्रांनो, विविध अभ्यासक्रमांना प्रवेश घेतलेल्या एस ई बी सी प्रवर्गातील विद्यार्थ्यांना जात वैध प्रमाणपत्र सादर करण्यास आता सहा महिन्याची मुदत मिळणार आहे. याचा शासन निर्णय बावीस जुलै दोन हजार चोवीस चोवीस रोजी निर्गमित करण्यात आलेला आहे. महाराष्ट्र राज्य अधिनियम विधिमंडळाने दिनांक वीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी विशेष अधिवेशनात घेऊन रा महाराष्ट्र राज्यातील सामाजिक व शैक्षणिकदृष्ट्या मागासवर्गीय वर्गाकरिता आरक्षण नियम दोन हजार चोवीस ई सी बी सी आरक्षण नियम अधिनियम दोन हजार चोवीस एकमताने संमत केला आहे. दिनांक सव्वीस फे फेब्रुवारी दोन हजार चोवीसपासून अधिनियम अंमलात आला होता. सदर अधिनियमाच्या कलम पाच अन्वये सामाजिक व शैक्षणिकदृष्ट्या मागास वर्गासाठी राज्यातील शैक्षणिक संस्थांमधील प्रवेशामध्ये तसेच राज्याच्या लोकसेवामधील शासकीय व निमशासकीय सेवेत सरळ सेवा भरतीच्या पदामध्ये दहा टक्के आरक्षण विहित करण्यात आले आहेत. अभियांत्रिकी, वैद्यकीय आणि इतर व्यावसायिक अभ्यासक्रमांना सन दोन हजार चोवीस पंचवीसमध्ये विविध शैक्षणिक संस्थांमध्ये प्रवेश घेतलेल्या विद्यार्थ्यांना जात वैध प्रमाणपत्र सादर करण्यासाठी अर्ज केल्याच्या दिनांकापासून सहा महिन्याच्या कालावधीपर्यंत मुदत देण्याचा निर्णय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी घेतला आहे. त्यामुळे आता विशेष मराठा समाजाच्या विद्यार्थ्यांना प्रमाणपत्र मिळण्यात येणाऱ्या अडचणी दूर होणार आहेत. राज्यात वीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी विशेष अधिवेशनात महाराष्ट्र राज्यातील सामाजिक व शैक्षणिकदृष्ट्या मागासवर्गातील आरक्षण अधिनियम ई सी बी सी दोन हजार चोवीस संमत करण्यात आले होते. ई सी बी सी अधिनियमाचा फायदा घेऊन शैक्षणिक संस्थांमध्ये प्रवेश घेणाऱ्या विद्यार्थ्यांना जात वैध प्रमाणपत्र मिळण्याकरता अडचणी निर्माण होत्या. त्यामुळे ई सी बी सी विद्यार्थ्यांना जात वैध प्रमाणपत्र सादर करण्यास मुदतवाढ मिळण्याची मागणी करण्यात येत होती. या मागणीचा सा सकारात्मक विचार करून प्रमाणपत्र सादर करण्यास वैध प्रमाणपत्राची अर्ज केल्याच्या सहा महिन्यापर्यंत मुदतवाढ देण्याचा निर्णय घेण्यात आलेला आहे. मराठा समाजाला सरसकट आरक्षण देण्याच्या मागणीसाठी मनोज जरांगे पाटील पुन्हा एकदा अंतरवाली सराटीमध्ये उपोषणाला बसलेत. दुसरीकडे विधानसभा निवडणुका तोंडावर आल्याने सरकारकडून हालचालींना वेग आला. दरम्यान मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी मराठा समाजातील विद्यार्थ्यांना मोठी गुड न्यूज दिलेली आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी विद्यार्थ्यांना दिलासा देणारा मोठा निर्णय घेऊन अभियांत्रिकी, वैद्यकीय आणि इतर व्यावसायिक शिक्षणांना विविध शैक्षणिक संस्थांमध्ये प्रवेश घेतलेल्या विद्यार्थ्यांना जात वैध प्रमाणपत्र सादर करण्यासाठी सहा महिन्याची मुदत तर मिळालीच आहे. मनोज जरांगे पाटील यांच्या मागणीकरिता देखील एक भाग होता असंही या त्यामुळे मराठा समाजातील विद्यार्थ्यांना आता काळजी करण्याची गरज नाही. मराठा आरक्षणावरून गदारोळ सुरू असतानाच मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी हा जात वैध प्रमाणपत्र मिळण्यासाठी सहा महिने मुदतवाढ देणार असल्याचं जाहीर करून एकतर्फे मराठा समाजाला थोडं मराठा समाजाला खुश करण्याचा हा प्रयत्न करण्यात आलेला आहे. त्यामुळे विद्यार्थ्यांसाठी ही महत्त्वाचं अपडेट होतं.